नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक शहबाज शेख यांची रिपोर्ट. नांदुराचे हाजी इरफान मेमन व शेख जाकीर कुरेशी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये जाहीर पक्षप्रवेश. देऊळगाव राजात गाजला कार्यक्रम. देऊळगाव राजा, आज दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या राजकारणात अल्पसंख्याक समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट च्या वतीने आज देऊळगाव राजा येथे एक ऐतिहासिक पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात नांदुरातील लोकप्रिय समाजसेवक आणि सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व हाजी मोहम्मद इरफान मेमन व शेख जाकीर कुरेशी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये जाहीरपणे प्रवेश करून पक्षात नवी ऊर्जा फुंकली. हा भव्य सोहळा महाराष्ट्र अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष एडव्होकेट नाजीर काझी आणि देऊळगाव राजा मतदारसंघाचे जनप्रिय आमदार श्री मनोज दादा कायंदे यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाला मान्यवरांच्या उपस्थितीने अधिकच वैभव प्राप्त झाले. यामध्ये विधानसभा अध्यक्ष डॉक्टर प्रदीप हेलगे, नांदुरा शहराध्यक्ष शेख अनवर शेख बाबा, मुकेश वाकोडे, तसेच राष्ट्रवादीचे निष्ठावान पदाधिकारी शेख आयाज शेख करीम आणि जिल्हा व शहरातील असंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना एडव्होकेट नाजीर काझी म्हणाले, हाजी इरफान मेमन आणि शेख झाकीर कुरेशी यांच्या प्रवेशामुळे पक्षात नवी ताकद आली आहे. हे दोघेही समाजासाठी सातत्याने काम करणारे व्यक्ती असून त्यांच्या सहभागामुळे पक्षाची पकड आणखी मजबूत होईल. तर आमदार मनोजदादा कायंदे यांनी सांगितले की, अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रात विकास आणि प्रामाणिक राजकारणाचे प्रतीक बनत आहे. आज नांदुरातील तरुण नेतृत्वाचा सहभाग हा पक्षाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशादायी आहे. या प्रवेशामुळे नांदुरा आणि आसपासच्या भागात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ची संघटनात्मक ताकद प्रचंड वाढली असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. कार्यक्रमाच्या शेवटी नव्याने प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आणि सर्वांनी जनतेच्या सेवेसाठी आणि अजित पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नवे महाराष्ट्र घडवू असा निर्धार व्यक्त केला. मथळे सुचविलेले. देऊळगाव राजात राष्ट्रवादी काँग्रेसचा दमदार मेळावा. नांदुरातील दोन नामवंतांची पक्षात एंट्री. हाजी इरफान मेमन आणि जाकीर कुरेशी यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भव्य प्रवेश.
आमदार कायंदे व नाजीर काझीच्या उपस्थितीत जल्लोष. नांदुरातून राष्ट्रवादीत नवसंजीवनी, अल्पसंख्याक समाजाचे नेतृत्व बळकट.
पक्षाशी पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षाचं कार्य करेल असं मी तुमच्या वचन देतो.
राष्ट्रवादी पक्षाचा.
तो अपने पार्टी के लिए बहुत बड़ी बात होगी आज की।
राष्ट्रवादी के सिवा कोई अध्यक्ष बन नहीं सकता है.
क्या बात है!
ये वादा है तुमसे. राष्ट्रवादी सिवाय कोई नहीं नगर अध्यक्ष बन सकता हूँ. हाँ. जिसके सर पे राष्ट्रवादी का हाथ रहेगा, वही नगर अध्यक्ष बनेगा.
जनता में से अपना ही बनाना.
हाँ, ये वादा है तुमसे. हाँ हाँ. नहीं, कोई नहीं बन सकता ऐसा.
तो अपन नहीं बनेगा.
हाँ.
आपको क्या दिमाग लगाने का?
जुबेर भाई को डालो, जुबेर भाई.
बाद में ले लो. या अमर भाई.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.